डी स्टार्ट. भारत हा कृषीप्रधान देश आहे. या देशातील सत्तर टक्के समाज हा शेती या व्यवसायावर अवलंबून आहे. तेच त्याच्या उपजीविकेचे साधन आहे. शेतकरी हा बळीराजा शेतात राबतो, घाम गाळतो, म्हणूनच अन्नब्रह्म प्रसन्न होते व भुकेलेल्या जगाच्या ओठी अन्नाचे घास पडू शकतात. तो शेतकरी जर सुखी नसेल, देशातील बहुजन वर्ग जर सुखी नसेल तर देश सुखी कसा होणार? शेतकरी सुखी राहिला, त्याची क्रयशक्ती वाढली तरच अन्य उद्योगधंद्यांना चांगले दिवस येणार आहेत. त्यांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचा उठाव होणार आहे. अन्यथा अनेक कारणांनी शेतकऱ्यांनी म्हणजे बहुजन वर्गाने जर या बाजारपेठेकडे पाठ वळविली तर त्या सर्व उद्योगधंद्यांना मंदीच्या लाटेला तोंड द्यावे लागेल. शेतकऱ्यास काही स्फुरण, उत्साह प्राप्त झाला आणि त्याने शेतात अधिक उत्पन्न निर्मिले तरच देशाच्या संपत्तीत साधनसंपत्तीची भर पडणार आहे व हा देश सुखी होणार आहे. शेतकरी वर्गच जर उदासीन राहील तर हा संपत्तीचा झरा आटून जाणार आहे. परिच्छेद. शेतकऱ्यांना शेतमालाचे योग्य भाव बांधून द्यावेत आणि ग्रामीण भागातील लोकांच्या मूलभूत गरजा विनाविलंब भागवाव्यात. पाटबंधारे खाते आणि उत्पादन देणारी बी बियाणे यांच्या सहाय्याने धान्योत्पादन आणि औद्योगिक कच्चा माल याबाबत विक्रम प्रस्थापित करून आपण चलनवाढ रोखू शकतो आणि किमती स्थिर ठेवू शकतो. खते, बी बियाणे आदींच्या किमती कमी करून उपलब्ध असलेल्या जमिनीतून अधिक उत्पादन करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन दिले पाहिजे. अन्नाच्या बाबतीत स्वयंपूर्ण होऊन आपण आपल्या देशाचे आर्थिकच नव्हे तर सर्व प्रकारचे स्वातंत्र्य टिकवू शकलो व त्याला अधिक शक्तिशाली बनवू शकलो आहोत. ग्रामीण भागातून शहराकडे येणारा साधनसामग्रीचा ओघ पाहिजे. ग्रामीण भागात अधिकाधिक राज्यात उपलब्ध होईल आणि वाढत्या लोकसंख्येला पुरेसा अन्नपुरवठा करता येईल, हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून शेतीविषयक योजना आखल्या पाहिजेत. शेतीवर आधारित लघु उद्योगाची मोठ्या प्रमाणावर वाढ केली पाहिजे.